आपण पाहत आहात Bharat Insight News Marathi, Hindi, Bangla. राष्ट्रीय मानवाधिकार संघटना जिल्हा चंद्रपूर गडचिरोलीचे वतीने आंतरराष्ट्रीय 10 डिसेंबर आंतरराष्ट्रीय मानवाधिकार दिवसानिमित्त चंद्रपूर येथील हॉटेल सिद्धार्थ येथे भव्य राष्ट्रीय मानवाधिकार संघटनेचे 18वे स्थापना दिवस व भव्य अधिवेशन संपन्न झाले. या अधिवेशनात राष्ट्रीय संमेलन तथा प्रतिभा सन्मान कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले व अनेक महत्त्वपूर्ण चर्चा करून ठराव घेण्यात आले. या आयोजित अधिवेशनात कार्यक्रमाचे अध्यक्ष महेश पटेल, राष्ट्रीय अध्यक्ष, राष्ट्रीय मानवाधिकार संघटन, प्रमुख पाहुणे मुनीश्वर चतुर्वेदी, डॉक्टर विजय वाणी, प्रवीण भाऊ पडवेकर, गोपाल भाऊ अमृतकर, राष्ट्रीय मानवाधिकार संघटना प्रदेशाध्यक्ष डॉक्टर प्रणय भाऊ खुणे, डॉक्टर मंजू ठाकूर, SK Singh, Shrimati Savita Malviya आदी प्रमुख मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे संचालन नरेंद्र मिश्रा, सूरज श्रीवास्तव यांनी केले. यावेळी उपस्थित मान्यवर यांच्या हस्ते चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, नागपूर जिल्ह्यातील राष्ट्रीय मानवाधिकार संघटनेचे उत्कृष्ट कार्य करणारे संघटनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते यांचे स्मृतिचिन्ह, शाल, श्रीफळ देऊन सन्मान करण्यात आले व कार्यक्रमात प्रामुख्याने राष्ट्रीय अध्यक्ष महेश पटेल व महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष डॉक्टर प्रणय खुणे व उपस्थित प्रमुख पाहुणे मान्यवर यांनी महत्त्वाचे मार्गदर्शन केले. यावेळी राष्ट्रीय अध्यक्ष महेश पटेल, महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष डॉक्टर प्रणय भाऊ खुणे यांनी सांगितले की महाराष्ट्र राज्यातील प्रत्येक कानाकोपऱ्यातील तमाम जिल्ह्यातील सर्वसामान्य गोरगरीब अन्याय अत्याचारग्रस्त नागरिकांना न्याय देण्यासाठी राष्ट्रीय मानवाधिकार संघटना कार्य करेल व सर्वांना आपल्या मानवाधिकार देण्यासाठी व ज्या ठिकाणी मानवाधिकाराचा हनन होईल त्या ठिकाणी राष्ट्रीय मानवाधिकार संघटना पुढाकार घेईल व मानवाधिकाराचा हनन होऊ देणार नाही, असे प्रतिपादन केले. यावेळी चंद्रपूर राष्ट्रीय मानवाधिकार संघटनेचे प्रवक्ता ज्ञानेंद्र विश्वास, विदर्भ अध्यक्ष जावेद सय्यद, गडचिरोली जिल्हाध्यक्ष रमेश अधिकारी, महिला आघाडी जिल्हाध्यक्ष मनीषाताई मडावी, अहेरी येथील मानवाधिकार संघटना पदाधिकारी महेश अलोने, सुरेश दुर्गे व पदाधिकारी उपस्थित होते. कार्यक्रमाला यशस्वी करण्यासाठी कार्यक्रमाचे आयोजक राष्ट्रीय मानवाधिकार संघटना जिल्हा चंद्रपूर अध्यक्ष काशीनाथ बोरकर, पदाधिकारी अधिक भडके, राष्ट्रपाल बुटले, प्रवीण नेल्लुरी, अमोल कुरेकर, विजय पोहनकर, सुनील रामटेके, राघोबा आलाम, अशोक ताटकंठीवार, बोधेश्वर चंदे व चंद्रपूर जिल्ह्यातील पदाधिकारी, कार्यकर्ते आणि अथक प्रयत्न केले. यावेळी मोठ्या संख्येने चंद्रपूर जिल्ह्यातील नागरिक, पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.